सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात ढगफुटी सदृश मुसळधार पावसाने शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. मोठ्या मेहनतीने वाढवलेला ऊस वाहून गेल्याने शेतकरी महिलेच्या डोळ्यात अश्रू उसळलेत.
सांगोगी गावच्या शेतकऱ्याचे 2 एकर ऊसासह शेतातील मातीही पुरात वाहून गेली आहे. बोरी नदीच्या काठावरील शेती पूर्णतः भुईसपाट झाली असून शेतकऱ्यांच्या घरांनाही मोठे नुकसान झालंय. यामुळे अक्कलकोट तालुक्यात लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचं समोर येत आहे. नेताजी मंजुळकर या शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीने वाढवलेला ऊस वाहून गेलाय. शेतातील मातीही वाहून गेली आहे. या ढगफुटीमुळे प्रचंड नुकसान झालंय.
संगोळगी येथे गेल्या 4 वर्षापासूनही असंच चालू आहे. याच्यावर वारंवार या नदीकडच्या लोकांना त्रास होत आहे, तरी या प्रशासनाने अद्यापर्यंतही अजून आलेलं नाहीये. 2-3 दिवसापासून हे पाणी इथं वाहत चाललेलं आहे. हजारो हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे, पपईचे नुकसान झालेले आहे. आणि माझं एवढंच विनंती आहे की मुख्यमंत्री साहेबांना की जास्तीत जास्त या लोकांना अर्थसहाय्य मिळावं. तुटपुंच्या अर्थसहाय्य मिळाल्यावर यांचं ते पेरणीचा खर्चही निघणार नाहीये, तरी जास्तीत जास्त मिळावे अशी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो. इकडचं 2 एकर आहे, इकडचं 10 एकर शेती आहे. टोटल एवढा ऊस वाहून गेलेला आहे. आणि तुम्हाला दिसते तसं हे लेवल करण्यासाठी जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपये खर्च आहे. आणि प्लस आता ऊस तर वाहून गेलेला आहे. शेतकरी राजाला 5 वर्षाला 4 वर्षाला जर अशीच जर त्याला सामना करावा लागत असेल तर तो कसा जगेल याची आम्हाला खंत वाटते.